खास लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय व तोडगे. 1. आर्थिक वृद्धीसाठी नेहमी शनिवारी गहू दळून आणा आणि गव्हामध्ये मूठभर काळे हरभरे घालावेत. नंबर 2. दारू, जुगार, परस्त्रीगमन अशा इच्छा वा या सगळ्यात मन भरकटत असेल तर एकाग्र होऊन 43 दिवस काली मातेची आराधना करावी. असे केल्यास मन स्थिर होऊन लक्ष्मी टिकते. नंबर 3. आपण आस्तिक नास्तिक, स्त्री पुरुष, सुशिक्षित असुशिक्षित कोणीही असो, उद्योग नोकरीमध्ये खूप मेहनत करता. मेहनत करून आपापल्या अमर्यादित धन मिळते, परंतु धनसंचय होत नाही. अशासाठी शनिवारी काळा रंगाचे श्वानाला चपातीला तेल लावून खायला घालावे. घरात सुख समृद्धी लाभावी म्हणून लक्ष्मीपूजनाआधी घरातून बाहेर काढा या गोष्टी. 4. पैसे शरीराच्या डाव्या बाजूला असलेल्या सदराच्या खिशात ठेवावेत, म्हणजे हृदयाजवळ. यामुळे धनाचा स्रोत अविरत राहतो. 5. जुनी चांदीची नाणे, कवड्या दुधाने 2 दिवस त्याची पूजा करून एका रेशमी वस्त्रात किंवा पिवळ्या वस्त्रात बांधून ठेवल्या तर लक्ष्मी प्रसन्न होते. कोणाकडूनही या वस्तू फुकट घेऊ नका, त्यामुळे संकटात याल तुम्ही. 6. गुरुवारच्या दिवशी तुळशीच्या रोपाला दुधाने अर्घ्य दिल्यास धनसंपत्तीच्या कामात सहाय्य होते. नंबर 7. धनप्राप्तीसाठी काळी हळद हा खूप छान तोडगा आहे. काळी हळद जवळ ठेवावी, त्यामुळे व्यक्ती धनवान होतो. नंबर 8. काळी हळद बाळगणाऱ्या व्यक्तीने मुळा, गाजर, सुरण अजिबात खाऊ नये. दररोज उगवत्या सूर्याचे दर्शन घेऊन ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप सूर्याकडे पाहून 108 वेळा करावा, धनप्राप्ती होईल. नंबर 9. वास्तुशास्त्रानुसार या गोष्टी रिकाम्या ठेवू नये. नंबर 9. एखाद्या शुक्रवारी कमळाचे फूल आणून ते लाल कपड्यात गुंडाळून आपल्या तिजोरीत किंवा कपाटात ठेवल्यास तिजोरीतील धनाचा साठा वेगाने वाढतो. त्याबरोबर कामाबद्दल सुद्धा प्रामाणिकपणे करावा. नंबर 10. शास्त्राप्रमाणे प्रत्येक पौर्णिमेला सकाळी 10 वाजता पिंपळाच्या वृक्षावर देवीचे आगमन होते. म्हणून ज्या व्यक्तीला आर्थिक विवंचना असेल त्या व्यक्तीने यावेळी पिंपळाच्या वृक्षाची लक्ष्मीची आराधना करावी.